आउटर. हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी डाव प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारामध्ये. मित्रांनो, आजचा आपला दौरा आहे बेलसर या गावी, जो सासवडच्या जवळ आहे, म्हणजे मला फारच जवळ आहे. त्यामुळं आजचा हा दौरा मी करण्याचं योजलेला आहे. आणि तिथून प्रमोद गरुड यांनी मागील आठवड्यातच फार आग्रह केला होता की तुम्ही आमच्याकडे येऊन जा, तर त्यामुळं मी हा दौरा फिक्स केला होता आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी आता चाललो आहे तिथं. आणि त्यांनी माझ्या मते मागच्या आठवड्यातच एक बोर मारलेला आहे, जो चारशे फूट मारण्यात आलेला आहे आणि छोटा बोर होता, तर तोही पास झाला आहे, पण जास्त पाणी देत नाही. त्यामुळे त्यांनी मला रिक्वेस्ट केली आहे आणि आपण जसं जवळ असेल तर रिक्वेस्टला मान देतो. त्यामुळं आजचा दौरा हा आपला फिक्स झाला होता. तर मित्रांनो, मी त्यांना यायच्या आधीच सांगितलेलं आहे की जर मी तुमच्याकडे येत आहे तर तुम्ही जर चारशे फूट खोली घेत असाल तर सहाशे फुटाची तयारी ठेवा, कारण जर पॉईंट चांगला असेल आणि खोली जर नाही घेतली तर तो पॉईंट फेल गेला असं होतं. त्यामुळे ज्यांच्या घरी जातोय त्यांनी जर खोली घेण्याचं ठरवलं तर बोर पॉईंट पास होऊ शकतो. म्हणून मी त्यांना त्यांच्याकडून आधीच कबुली घेतली होती की ते खोली करतील. तर आज आपण आता चाललोय. जसं मी नेहमी म्हणतो, प्रयत्न माझे शंभर नाही एकशे दहा टक्के राहतील आणि नव्याण्णव टक्के माझा जर प्रयत्न असेल तर एक टक्का त्यांचंच नशीब लागतं आणि ती एक टक्का जर दुसरं असेल तर माझ्या नव्याण्णव टक्क्याची साथ मिळून शंभर टक्के पाणी निघतंच निघतं. तर मित्रांनो, इथून पुढचा जो व्हिडिओ येईल तो पाणी लागल्यावरचाच येईल. तर चला, धन्यवाद, भेटू परत.